नमस्कार शेतकरी बंधू, वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या बंधूंनो, आज आपण मराठ्यांची 96 कुळे या विषयावर सखोल ज्ञान घेणार आहे. आता त्यामध्ये कोणकोणते मुद्दे असणार आहेत ते आता मी तुम्हाला सांगतोय. 96 कुळे कोणती, 96 कुळांची यादी काय, 96 कुळे गोत्र, देवक, वंश, मराठी आडनावांचे मानसशास्त्र, आडनावाची गरज, अचूक ओळख, आडनावाचा वारसा, भारतीय आडनावे, परत आडनाव घडण्याची प्रक्रिया, आडनावात बदल होण्याची प्रक्रिया, आडनावात बदल होण्याची प्रक्रिया, मराठी आडनाव कोशाची सुरुवात, आडनाव घडण्याची प्रक्रिया, आडनावात बदल होण्याची क्रिया, मराठी आडनाव कोशाची सुरुवात, पुरुषसत्ताक समाजाची लक्षणे, आडनाव बदलचा अभिमान, जिव्हाळा आणि प्रथा, अपत्य पिढी आणि अनुवंशिकता, अनुवंशिकेची जाणीव, कुटुंबाची गोत्रे, मराठे या शब्दाची व्युत्पत्ती, राणे रिपोर्टांची निरीक्षणे, शिफारसी, उच्च न्यायालय काय म्हणते, मराठ्यांचा मागासलेपणा, मराठ्यांचे आरक्षण, मराठी राज्य आणि राज्यघराण्यांची यादी, शब्दस्तोत्र, मराठा कुळ, इतिहासातील कर्तबगार मराठी व्यक्ती, ठळक मराठा राजघराणे, 96 कुळे नावासहित आद्याक्षरानुसार, प्रसिद्ध व्यक्ती, ऐतिहासिक भूमिका, कुल प्रणालीचे मूळ, सातवाहन घराणे. <clears throat> आता पहिला मुद्दा आपण घेणार आहे, 96 कुळे कोणती? मराठा समाजातील 96 कुळे व त्यांची गोत्रे, वंश व देवक ही माहिती संकलित केली आहे. तसेच ब्राह्मण समाज, धनगर समाज, न्हावी समाज यांची कुळे, गोत्र इत्यादी समग्र माहिती लवकरच आपल्याला मिळणार आहे. 96 कुळी मराठा म्हणजे काय? <coughs> क्षात्र समाजात सोमवंश व सूर्यवंश असे दोन प्रमुख वंश आहेत. तसेच क्षत्रिय समाजातील महाराष्ट्रातील मराठी असलेल्या काही कुळांना एकत्र येऊन आपल्या वंशाचा इतर कुळांशी संकर होऊ नये म्हणून रोटीबेटीचा व्यवहार उपस्थित क्षत्रिय कुळांच्या बाहेर न करण्याचे बंधन घातले. पुढे बऱ्याच प्रमाणात ही तत्व पाळलीही गेले. त्यावेळी त्या एकत्र आलेल्या कुळांची संख्या 96 होती, म्हणून कुळे स्वतःला 96 कुळी मराठा असे संबोधतात. या कुळांना बऱ्याच शतकापासून राजवंशाची मान्यता मिळालेली आहे. 96 कुळे ही आडनावाने आहेत, परंतु बऱ्याच वेळेस आडनाव हे गावांचे नावे, व्यवसाय किंवा पूर्वापार मिळालेली पदवी अशा स्वरूपाचे असते. हे पडनाव असते व म्हणून खरे आडनाव कुळी स्वतःला माहीत असणे व आपल्या पिढ्यानं पिढ्यांना माहीत करून देणे आपले कर्तव्य आहे. 96 कुळांची यादी: अहिरराव, अहिरराव, आंग्रे, अंगण, अंगणे, बागवे, बागराव, बाडे, बाबर, भागवत, भोसले, भोवारे, भोगले, भुईटे, बिरादार, चालुके, चालके, चव्हाण, ढमाले, ढमढेरे, दितक, ढवळे, ढेकळे, ढोणे, ढोले, दरबारे, दळवी, देवाडे, दाभाडे, <coughs> धर्मराज, देवकाते, धायबर, धुमाळ, इंगळे, गुंड, गव्हाण, गुजर, गुर्जर, गुज्जर, गायकवाड, गंगाईक, <coughs> गंगाईक, घाडगे, हंडे, हरपळे, हरू, जाधव, यादव, जगदाळे, जगधने, जगताप, काळे, कालमुख, कलमाकार, कलचुरी, कचरे, चेदी, काकडे, कदम, खंडागळे, खडतरे, खैरे, कोकाटे, लाड, मधुरे, मालपे, माने, मालसुरे, महाडिक, मांबर, मुळीक, मोरे, मौर्या, मोहिते, नलावडे, नालधिरे, निकम, निसाळ, पवार, पोवार, परमार, प्रतिहार, परिहार, पानसरे, पांढरे, पाठारे, प्रोक्ताक, पालवे, पल्लव, पल्लांड, पिंगळे, पिसाळ, फडतरे, फाळके, फाकडे, फाटक, राठोड, राष्ट्रकूट, चंदेल, चंदेला, राणे, राऊत, रेणुसे, शिलाहार, शेलार, <coughs> शंखपाळ, संकपाळ, शिंदे, शितोळे, शिर्के, साळवे, साळवी, सातवाहन, सावंत, साळुंके, सालुंके, सोलंकी, सांबरे, सिसोदे, सिसोदिया, सुर्वे, क्षीरसागर, ठाकूर, तायडे, तावडे, तोवर, तुवर, तोमर, तावरे, तेजे, थोरात, थोटे, विचारे, वाघमारे, वाघळे, विंचुरकर, चव्हाण. मराठ्यांची 96 कुळे: जाधव, यादव, मोरे, भोसले, सिसोदे, चव्हाण, शेलार, कदम, राठोड, चालुके, साळुंके, शिंदे, सावंत, सालव, लाड, निकम, आहिर, गंगनाईक, पवार, गायकवाड, मोहिते, <coughs> कलचोरी, महाडिक, माने, चुळके, आंग्रे, चंदाले, काकडे, राणे, घाटगे, जगताप, ढमढेरे, जगदाळे, ढवळे, दाभाडे, धुमाळ, थोरात, दळवी, नलावडे, पानसरे, पिसाळ, मलाप, फलके, आंगणे, विचारे, मालसुरे, तावडे, खैरे, बागवे, राऊत, रेणुसे, वाघ, पांढरे, भोगले, बागराव, भागवत, मुळीक, मुळीक, सुर्वे, क्षीरसागर, शितोळे, ठाकूर, शंखपाळ, शिर्के, तौर, मधुरे, महांबर, बंडे, तेजे, देवकाटे, सांबरे, फकडे, हरपाळे, दरबारे, कोकाटे, ढेकळे, थोटे, परते, पलंडे, फाटक, जगधने, धायबर, पिंगळे, फडतारे, बोहरे, रसाळ, खडतारे, धाडे, ढोणे, मिसाळ, पटारे, बाबर, मोहिते, गव्हाणे, गवसे, ढमाले, पालव, खंडागळे. 96 कुळी मराठ्यांचे देवक, वंश, गोत्र, देवक आणि आडनाव ह्या सर्व गोष्टी आपण पाहायच्या आहेत. आहिरराव वंश सूर्य, गोत्र भारद्वाज, देवक पंचपल्लवक.
आडनाव आंग्रे, वंशचंद्र गोत्र गार्गे आणि देवक पंचपल्लव. अंगण चंद्र दुर्वास कळम केतकी हळद सोने. इंगळे चंद्र भारद्वाज देव कमळ साळुंकी पंख. कदम सूर्य भारद्वाज, कदम सूर्य भारद्वाज कळम केतकी हळद सोने. काळे सूर्य भारद्वाज <coughs> सूर्य भारद्वाज कळम केतकी हळद सोने साळुंकी पंख. काकदे सूर्य कौंडिन्य कळम रुई मोरवेल सूर्यफूल. कोकाटे सूर्य काश्यप कळंब हळद सोने रुई वासनवेल. खडांगळे सूर्य वशिष्ठ कळम सूर्यफूल. खडतरे चंद्र लोमेश पंचपल्लव. खैरे चंद्र मार्केडे पंचपल्लव. गव्हाणे चंद्र कौशिक पंचपल्लव साळुंके पंख. गुजर सूर्य शौनक पंचपल्लव. गायकवाड चंद्र गौतम पंचपल्लव सूर्यफूल. घाटगे सूर्य काश्यप साळुंके पंख पंचपल्लव. चव्हाण सूर्य काश्यप कळम वासुदेवेल हळद सोनं रुई. चालुक्ये चंद्र सूर्य भारद्वाज मांडवे उंबर शंख. जगताप चंद्र मांडव्य पंचपल्लव उंबर वड पिंपळ. जगताळे चंद्र कपिल <coughs> चंद्र कपिल पंचपल्लव धारेची तलवार. जगधने चंद्र कपिल पंचपल्लव. जाधव यादव चंद्र कौंडिन्य अत्री कळम पंचपल्लव उंबर पानकनीस आंबा. ठाकूर सूर्य कौशिक पंचपल्लव. ढमाले सूर्य शौन्य पंचपल्लव. ढमढरे सूर्य काश्यप कळम. ढवळे चंद्र भारद्वाज उंबर शंख धारेचे तलवार. ढेकळे चंद्र वत्स कळम पिंपळ उंबर. ढोणे सूर्य भारद्वाज कळम केतकी हळद सोने. तायडे तावडे सूर्य विश्वावसू कळम हळद ताडपल्लव. तोवर सूर्य गार्गे उंबर. तेजे तेजे सूर्य कौंडिन्य कळम मोरवेल रुई. थोरात सूर्य भारद्वाज कळम केतकी हळद सोनं पिंपळ. थोटे थिटे सूर्य वशिष्ठ कळम सूर्यफूल. दरबारे चंद्र कौशिक पंचपल्लव. दळवी सूर्य वशिष्ठ कळम पंचपल्लव. दाभाडे सूर्य शौनल्य कळम. धर्मराज धर्मराज सूर्य विश्वामित्र पंचपल्लव. देवकाते चंद्र कौशिक पंचपल्लव. धायबर चंद्र भारद्वाज उंबरशंख. धुमाळ चंद्र दुर्वास हळद आपट्याचे पान. नलावडे चंद्र वशिष्ठ दुर्वास नागवेल. नालिंब्रे नालिंब्रे चंद्र भारद्वाज उंबरशंख. निकम सूर्य पराशर <coughs> मान्यव्य कळम उंबरवेळू. निसाळ सूर्य वाजपेयी पंचपल्लव. पवार परमार सूर्य वशिष्ठ कळम धारेचे तलवार. प्रतिहार सूर्य भारद्वाज कळम केतकी हळद सोनं.
पानसरे चंद्र काश्यप कळम. पांढरे चंद्र लोमेश पंचपल्लव पांढरे. पाठारे सूर्य <coughs> सूर्य काश्यप कळम केतकी हळद सोनं बासुंदीवेल. पालवे सूर्य भारद्वाज कळम. पलांड सूर्य शौनल्ले कळम पंचपल्लव. पिंगळे चंद्र भारद्वाज उंबरशंख. पिसाळ सूर्य कौशिक पंचपल्लव वड. फडतरे चंद्र यादवालक्के पंचपल्लव साळुंके पंख. फाळके चंद्र कौशिक पंचपल्लव. फाकडे सूर्य विश्वमित्र पंचपल्लव. फाटक चंद्र भारद्वाज कमळ. बागव सूर्य शौनक कळम पंचपल्लव. बागराव चंद्र भारद्वाज उंबरशंख. बांडे <coughs> बांडे सूर्य भारद्वाज कळम केतकी हळद सोन सोन. बाबर सूर्य भारद्वाज कळम केतकी हळद सोनं साळुंकी पंख. भागवत सूर्य काश्यप कळम. भोसले चंद्र कौशिक पंचपल्लव. भोवारे चंद्र कौशिक पंचपल्लव. भोगले भोगते सूर्य कौशिक पंचपल्लव. भोईटे सूर्य शौनक पंचपल्लव. मधुरे सूर्य विष्णुव्रत पंचपल्लव सूर्यफूल. मालपे चंद्र भारद्वाज उंबरशंख. माने चंद्र गार्गे शंख गरुडपंख. मालसुरे सूर्य काश्यप कळम. महाडिक सूर्य माल्यवंत कळम पिंपळ. म्हांबर चंद्र अगस्ती कळम शमी. मुळीक सूर्य गौतम पंचपल्लव सूर्यफूल. मोरे मौर्य चंद्र भारद्वाज मयूरपंख 360 दिवे. मोहिते चंद्र गार्गे कळम कळमगादी वासनीचा वेल. राठोड राठोड सूर्य कश्यप सूर्यकांत. राष्ट्रकूट सूर्य कौशिक पंचपल्लव. राणे सूर्य जामदग्नी वड सूर्यकांत. राऊत सूर्य जमदग्नी वड सूर्यकांत सूर्यफूल. रेणुसे चंद्र विश्वमित्र पंचपल्लव. लाड चंद्र वशिष्ठ वासुंदीवेल. वाघ सूर्य वत्स विश्वावसू कळम हळद निकुम. विचारे सूर्य शौनक पंचपल्लव. शेलार सूर्य भारद्वाज विश्वामित्र कळम पंचपल्लव कळम. शंखपाळ चंद्र गार्गे शंख. शिंदे सूर्य कौंडिन्य कळम रुई मृतिकेचा वेल भोरवेल. शितोळे सूर्य काश्यप वड सूर्यकांत. शिर्के चंद्र शांडिल कळम आपट्याचे पान. साळवे सूर्य कौंडिन्य कळम रुई मोरवेल. सावंत चंद्र दुर्वास कळम कळम साळुंके पंख. साळुंके सूर्य भारद्वाज पंचपल्लवम साळुंके पंख. सांबरे सूर्य मानव्य हळद कळंब हळद. सिसोदे सूर्य कौशिक पंचपल्लम सूर्य. सुर्वे सूर्य वशिष्ठ पंचपल्लव. हंडे सूर्य विश्ववृद्ध पंचपल्लव सूर्यफूल, हळपळे, चंद्र कौशिक पंचपल्लव, क्षीरसागर, सूर्य वशिष्ठ कळम. 96 कुळे गोत्र देवक वंश. गोत्र आपला मूळ पुरुष म्हणजे गोत्र. यांची संख्या 8 आहे. विश्वामित्र, जमदग्नी, भारद्वाज, गौतम, अत्री, वशिष्ठ, कश्यप आणि अगस्ती. देवक ज्याच्या मुळाशी आपले कुलदेवतेचा वास करते ते देवक असते. वृक्ष, पण, फूल, वेल, साळुंकी किंवा मोराची पीस इत्यादी. वंश वंश छात्र समाजात दोन वंश असतात, एक सोमवंश, सूर्यवंश. यापैकी ज्या कुळातील एकत्रित येऊन आपला समूह निर्माण केला ती कुळे म्हणजे 96 कुळे. या 96 कुळानुसार त्यांची विभागणी झाली आहे. मराठी नावाचे मानसशास्त्र. आडनावाची खरोखर गरज आहे का? आडनावे काय सांगतात? आडनाव सोडले तर काय बिघडते? विवाहानंतर महिलांनी कोणते आडनाव लावावे? सासरचे की माहेरचे? आडनाव सोडूच नये की सासर माहेरचे जोड आडनाव धारण करावे? कुलनाम, आडनाव, surname, family name, last name वगैरे शब्दांनी परिचित असलेले कुटुंबाचे नावे हे जगभर आवश्यक समजले जाते आणि बहुवंशी प्रत्येक कुटुंबाला असतेच असते. व्यक्तीची आणि कुटुंबाची ओळख म्हणून कायदेशीर दस्तऐवजात किंवा कागदपत्रात नोंदी करण्यासाठी आडनाव ही एक आवश्यक बाब आहे. आडनावाच्या बाबतीत बरीच क्रियापदे वापरली जातात. आडनाव पिढीजात पिढीजात चालत आले, पडले, रूढ झाले, घडले, घेतले, सोडले, धारण केले, पुसले, आडनावाचा त्याग केला वगैरे वगैरे. एक गोष्ट मात्र सर्वांनी लक्षात असू द्यावी, ज्या आडनावांचा उल्लेख केला आहे, संदर्भ दिला आहे, ते आडनावे प्रत्यक्षात आहेत, अस्तित्वात आहेत. त्या आडनावांची व्यक्तींचा किंवा त्या आडनावाचा उपहास, उपमर्द, हेटाळणे, निंदा किंवा स्तुती करण्याचे मुळीच उद्देश नाही. तरी त्या आडनावाच्या व्यक्तींनी कृपया कोणताही गैरसमज करून घेऊ नये. आडनाव प्रचलित होण्यासाठी प्रथम ते त्या कुटुंबाने स्वीकारले पाहिजे. काहीतरी कारणामुळे ते स्वीकारले जाते, मग ते पिढ्यानपिढ्या चालू राहते. अशा रीतीने प्रत्येक आडनावाला इतिहास असतो. बहुंशी व्यक्तींना तो माहीत नसतो. काहींना तो दंतकथा आणि आख्यायिकेच्या स्वरूपात माहीत असतो, तर काही व्यक्तींनी तो घडवलेला असतो. एखाद्या कुटुंबातील व्यक्तीला विचारले की तुमचे आडनाव कसे रूढ झाले किंवा केव्हापासून रूढ झाले, तर ते त्याला नक्कीच सांगता येणार नाही किंवा ती व्यक्ती तिच्या आडनावाबद्दल काही आख्यायिका सांगेल. ते ऐकून तुम्हाला अचंबा वाटेल की इतक्या लहानशा व क्षुल्लक घटनेमुळे, प्रसंगामुळे किंवा बाबीमुळे हे आडनाव कसे पडले, म्हणजे रूढ झाले आणि ते पिढ्यानपिढ्या कसे चालू राहिले. त्या त्या कुळातील सर्व व्यक्तींचे कुलनाम सामायिक असते, म्हणून त्या कुलनामाला श्रेष्ठनाम असे म्हणण्याचा प्रघात पडला आहे. कानडी भाषेत श्रेष्ठ ह्या अर्थी अड्ड हा शब्द आहे, म्हणून कुलनामाऐवजी आडनाव हा शब्दप्रयोग रूढ झाला आणि पुढे त्याचे आडनाव असे रूपांतर झाले. कुलनाम या शब्दप्रयोगही चांगला आहे, पण तो क्वचित वापरला जातो. <coughs> अर्धनाम या संस्कृत शब्दाचे आडनाम किंवा आडनाव हे अपभ्रष्ट रूप आहे असे काहीजण प्रतिपादतात, परंतु ही व्युत्पत्ती अर्थाला अनुकूल नाही असे डॉक्टर श्रीधर व्यंकटेश केतकरांचे मत आहे. कुणाला वडिलोपार्जित इस्टेट भरपूर मिळते तर कुणाला अजिबात मिळत नाही. पण आडनावाचा वारसा मात्र अगदी नको असला तरी मिळतो. आडनाव कसेही असले तरी आपण ते आपल्या नावासमोर मोठ्या अभिमानाने लावतो. पिढ्यानपिढ्या आडनावाचा वारसा चालू राहतो. जगभर कुलनामे म्हणजेच आडनावे रूढ होण्याच्या पद्धती आणि कारणे जवळजवळ सारखीच आहेत. निवास, व्यवसाय, जात, कर्तृत्व, पद, हुद्दा, स्वभाव, सवयी, गुणानुगुण, व्यंग वगैरेमुळे आडनाव पडते किंवा बऱ्याच वेळी ते समाजात किंवा प्रतिष्ठित व्यक्तीकडून त्या कुटुंबावर लादले जाते. कारण उघड आहे. विचित्र, विक्षिप्त, लाजिरवाणे आडनाव ते कुटुंब आपण होऊन स्वीकारणार नाही. काही आडनावे तर इतकी अश्लील आहेत की त्यांचा उल्लेख करणे देखील असभ्यपणाचे वाटते. पण ही आडनावे पिढ्यानपिढ्या वापरली जात आहेत. प्राणी, भाज्या, घरगुती वापरायच्या वस्तू आणि पदार्थ, शरीराचे अवयव वगैरेमुळे ही मराठी आडनावे रूढ झाली आहेत. काही आडनावे तर त्यांच्या मूळ स्वरूपाचा अपभ्रंश झाल्यामुळे निरर्थक वाटतात. मराठी आडनावांचे त्यांच्या स्वरूपावरून, जातीवरून किंवा ज्ञातीवरून अशाच काही वैशिष्ट्यावरून काही गट तयार करता येतात. मराठी आडनावात संस्कृती, शिक्षण, संस्कार, चालीरीती, रीतिरिवाज, नीतिमत्ता, गरीब श्रीमंती, विद्वत्ता वगैरेंचा प्रभाव पडला आहे. इतकी विविध, वैचित्र्यपूर्ण आणि काही विक्षिप्त आडनावे कशी प्रचारात आली, स्वीकारली गेली, रूढ झाली, इतकेच नव्हे तर त्या आडनावांचा वारसा पिढ्यानपिढ्या कसा चालू राहिला हे एक फार गहन असे गूढ आहे. यामागे कोणते तरी प्रबळ कारण असले पाहिजे. समाजाने लादलेली आडनावे काही पिढ्यानंतर पचवली जातात. आडनाव कशीही असली तरी त्या कुटुंबांना त्याचा अभिमानच वाटतो आणि ते आडनाव त्यांना बदलावेसे वाटत नाही. कारण तसे केले तर सगळे सोयरे आणि परिचितांमधील त्या कुटुंबाची ओळख पुसली जाते. बहुवंशी स्त्रियांना लग्नानंतर सासरच्या आवडीचे आणखी एक नाव ठेवले जाते. लग्नानंतर आडनाव आणि नावही बदलल्यामुळे तिची लग्नापूर्वीची ओळख म्हणजेच आयडेंटिटी पूर्णतः पुसली जाते. पण हे दिव्य करायला ती राजी असते. स्वतंत्र वृत्तीची किंवा स्वतंत्र बाण्याच्या स्वाभिमानी कर्तृत्व महिलांना ही बाब खूपच खटकते. म्हणून त्या आपले नाव आणि आडनाव विवाहानंतर बदलीत नाहीत किंवा थोडी तडजोड करून माहेर सासरचे आडनाव मिळून तयार झालेले जोडनाव आडनाव लावतात. पाश्चिमात्य देशात काही महिला विवाहानंतर जोड आडनावे स्वीकारल्याचे संदर्भ आढळतात. मराठी आडनावांचा शोध, संशोधन आणि विचार विवेचन. फार वर्षापूर्वी अनेक विद्वानांनी कुटुंबाच्या आडनावांची आणि मराठी आडनावांची देखील दखल घेतली आहे. डॉक्टर शंकर व्यंकटेश केतकरांनी इसवी सन 1924च्या सुमारास प्रसिद्ध केलेल्या त्यांच्या महाराष्ट्रीय ज्ञानकोशात मराठी आडनावावर एक प्रकरण लिहिले आहे. ते लिहितात, मराठ्यांची आडनावे बरीच जुनी असावीत. शिलाहारपासून शेलार, परमारापासून पवार, मौर्यापासून मोरे, चालुक्यापासून नचाळ, पल्लवापासून पालव, कदंबापासून कदम अशी मांडणी करण्यात आली आहे. महारांची काही आडनावे पौराणिक कालापासून असणे शक्य आहे. ती नागकुलाच्या नावावरून निघाली आहेत असे दाखवण्याचा प्रयत्न राजवाडे यांनी इतिहास संग्रहातील कोकण व नागलोक या लेखात केला आहे. राजांची कुलनामे जशी जुनी तशी ब्राह्मणांची जुनी असावीत. राजवाडे यांनी त्यास गोत्र असे म्हटले आहे आणि ज्यापासून आजची आडनावे व्युत्पत्ती दिली आहे असे शब्द अनेक आहेत. श्री वि. का. राजवाडे यांनी अनेक आडनावाच्या पौराणिक व श्रौतसूत्री गोत्रावरून व्युत्पत्ती लावले आहेत. पण आडनावे पौराणिक शब्द ह्यास संयोजक मध्यकालीन प्रामाण्य सापडत नसल्याने त्या काल्पनिक वाटतात. फांटापासून फाटक, कौरव्यापासून कर्वे, अक्षय्यापासून आगाशे, श्वानेपासून साने, अश्वत्यापासून मराठे, गौदिलेपासून गोंधळे, कनिष्ठीपासून कानेटकर, पिडिकाशापासून पेंडसे, गादरायणापासून गाद्रे वगैरे. परंतु वर्तमान काळाची आडनावे आणि गोत्रे यांचा मेळ बसत नाही. डॉक्टर केतकरांनी मराठी आडनावांचे वर्गीकरण केले आहे, ते आजही लागू पडते. भारतीय संस्कृती कोशात पंडित महादेवशास्त्री जोशी लिहितात, आडनाव म्हणजे कुलनाव. कोकणस्थ ब्राह्मणांची आडनावे धंदा किंवा हुद्द्यावरून पडलेली नाहीत. ती कशावरून पडलेली आहेत हा एक संशोधनाचा विषय आहे असे नागो चापेकरांचे मत आहे. प्राध्यापक अ. का. प्रियोळकरांनी प्रिय अप्रिय हा मराठी आडनावांवर लेख लिहिला आहे. मराठी आडनावे संग्रहित करण्याचा आणि त्यावर लेख लिहिण्याचा छंद बऱ्याच व्यक्तींना आहे. याची जाणीव वृत्तपत्रातून, मासिकातून येणाऱ्या लेखावरून होते. नागपूरचे रामगोपाल सोनी यांनी मराठी आडनावावरून संशोधन करून डायरेक्टर पदवी मिळवली आहे. डॉक्टरेट पदवी मिळवली. त्यांनी 10 <coughs> नागपूरचे रामगोपाल सोनी यांनी मराठी आडनावावरून संशोधन करून डॉक्टरेट पदवी मिळवली. त्यांनी 10,000 आडनावांचा अभ्यास करून त्यांनी व्युत्पत्ती, महत्त्व, जात, गोत्र, प्रदेश, मूळ ठावठिकाणा आणि नंतरचे स्थलांतर वगैरे माहिती दिली आहे. त्याचा प्रबंध मिळाला, परंतु त्यांच्या प्रबंधावरून नियतकालिक आलेल्या भाषांची कात्रणे चा अभ्यास केल्यानंतर युरोप, अमेरिकेतही आडनावसंबंधीचे कुतूहल आहे आणि त्यासंबंधी भरपूर साहित्यही उपलब्ध आहे. वृत्तपत्रे आणि नियतकालिकातून आडनावासंबंधीचा मजकूर असलेली शेकडो कात्रणे पाहायला मिळतात. आडनावाची गरज, व्यक्तीची अचूक ओळख. समाजात एखादे कुटुंब आणि त्या कुटुंबातील व्यक्ती ओळखल्या जाव्यात म्हणून आडनावाचा वापर केला जातो. म्हणूनच आडनावांना सामाजिकदृष्ट्या महत्त्व आहे. कोणत्याही समाजात एकाच एकाच नावाची व्यक्ती अनेक व्यक्ती आढळतात. नावासमोर वडिलांचे नाव लावले की सारखेपणा कमी होतो. आडनावामुळे तो आणखी कमी होतो. ही तीनही नामे सारखीच असणाऱ्या व्यक्तीही असू शकतात. अशावेळी मूळ गाव, व्यवसाय वगैरे कसोट्या लावाव्या लागतात. आडनावांच्या उत्क्रांतीत या बाबीचा हातभार लागला आहे. व्यक्तीचे नाव वडीलधाऱ्या माणसांनी ठरवलेले असते आणि ती व्यक्तीच्या जन्मानंतर ठेवले जाते. परंतु आडनाव पिढ्यानपिढ्या चालत आलेले असते आणि ते समाजाचे किंवा कोणी अज्ञात इसमाने ठरवलेले असते किंवा त्या कुटुंबावर लादलेले असते आणि ते त्या कुटुंबाने नाईलाजाने स्वीकारलेले असते. आडनाव रूढ झाले ते एखाद्या व्यक्तीचा कुलनिर्देश करण्यासाठी. कुलनामाचा <coughs> अनेक प्रकाराने सामाजिक उपयोग होऊ शकतो हे आपल्या पूर्वजांनी नेमके ओळखले होते. माणसाचे गुणावगुण हे अनुवंशिक असतात हे आपल्या पूर्वजांना अनुभवाने कळून चुकले होते. मुलामुलींचे विवाह जुळवताना अनुवंशिक गुणावगुणांचा विचार करणे योग्यच होते. विवाहानंतरच्या त्या जोडप्याला होणारी संतती दिसायला कशी असेल, स्वभावाने कशी असेल, बुद्धीने कशी असेल, अपत्याची शारीरिक ठेवण कशी असेल, हाच विचार विवाह जुळवताना मुलाच्या आणि मुलीच्या याच बाबींचा विचार नक्की केला जातो. विवाह जुळवताना अनुवंशिक असाध्य रोग त्या अपत्यांना होऊ न देण्याची काळजी घेतली जाते. या सर्व बाबी मुलामुलींच्या वंशावळीवर अवलंबून असतात. हे अनेक पिढ्यांच्या अभ्यासावरून त्या काळाच्या समाजातील विचारवंतांच्या लक्षात आले होते. म्हणूनच वंश किंवा कुळ ओळखण्यासाठी रूढ केलेला उपाय म्हणजे कुलनाम रूढ झाले हे उघड आहे. तुमचा वंश, तुमचे कुळ यालाच पूर्वी आणि आजही जात असे संबोधले जाते. कारण जातीसंस्था ही पुरातन कालापासून अस्तित्वात आली होती. चार वर्ण आणि जाती या संकल्पना वास्तविक चांगल्या सामाजिक उद्देशाने रूढ झाल्या. जन्मताच तुम्ही आपल्या बरोबर जे जे गुणावगुण घेऊन येता ते जात. आजच्या विज्ञानयुगात जात या शब्दाचा अर्थ जन्मताच असा आहे, पण त्या शब्दाला आता विकृत अर्थ प्राप्त झाला आहे. त्या शब्दाचे राजकारण केले जात आहे. एवढे मात्र खरे आहे की जातीच्या संकल्पनेने आपल्या भारतीय संस्कृतीवर फार खोलवर परिणाम केले आहेत. त्याचे परिणाम काही नागरिकांनी पिढ्यानपिढ्या भोगलेले आहेत. म्हणूनच जातीवाचक आडनावे धारण करणाऱ्या कुटुंबांना अजूनही निंदा किंवा हेटाळणी सहन करावी लागत आहे. जात या शब्दाची उकल आता विज्ञानाने केली आहे. अलीकडे येणारी आईकडून <coughs> येणारी 23 गुणसूत्रे आणि पित्याकडून येणारी 23 गुणसूत्रे हीच तुमचा पिंड घडवतात. जन्मताच ही 46 गुणसूत्रे आणि त्यांना सामावून घेणाऱ्या पेशी घेऊनच तुम्ही जन्माला येता. जन्मताच जे जे काही तुम्ही घेऊन येता ते तुमचे जात असा हा आजचा युगातील जात या शब्दाचा अर्थ आहे. आई वडिलाकडून आलेली गुणसूत्रे दोन्ही कुलांच्या अनेक पूर्वजाकडून आलेली असतात. व्यवसायावरून आलेली आडनावे महाराष्ट्रात, भारतातील उत्तर प्रांतातील इतकेच नव्हे तर उत्तर देशातही रूढ झालेले आहेत. पुढे हीच आडनावे जातीनिर्देशक झाले, कारण कुटुंबाचा व्यवसाय पिढ्यानपिढ्या चालत असे. सोनार, सुतार, कुंभार, धनगर हे व्यवसाय त्या घराण्यातच असल्यामुळे तो एक जातच समजली गेली. वास्तविक हे अतिशय चुकीचे आहे. सर्व व्यवसाय समान दर्जाचे असताना देखील त्यानुसार रूढ झालेली आडनावे जातीवाचक झाल्यामुळे समाजात वेगवेगळे उच्च आणि नीच स्तर निर्माण झाले. घराण्याचा व्यवसाय बदलू शकतो. आता तर आई वडील आणि मुले या सर्वांचे व्यवसाय भिन्न असू शकतात. व्यवसायानुसार आडनाव असण्याची प्रघाताला काहीच अर्थ उरला नाही. जातीवरून आडनावे रूढ होण्याची प्रथा बरीच जुनी आहे. सुतार, लोहार, सोनार, कुंभार, तेली, माळी, शिंपी, गवळी वगैरे आडनावे बऱ्याच काळापासून रूढ झालेले आहेत. परंतु आता ही व्यवसाय निर्देशक आणि जातीवाचक नावे बदलून स्थळ संकेती आडनावे धारण करण्याची पद्धत रूढ होत आहे. आडनावात बदल अशा नोटिसा वर्तमानपत्रात बरेच वेळा वाचनात येतात. काही विशिष्ट परिस्थितीत नाव किंवा आडनाव बदलण्यासंबंधीच्या नोटिसा आपण वर्तमानपत्रात नेहमी वाचतो. अशा बऱ्याच नोटिसांची कात्रणे जमवून एप्रिल 1992च्या स्त्री मासिकात काही मान्यवरांनी लेख प्रसिद्ध केलेले आहेत. व्यवसायावरून आडनावे घडवण्याची प्रथा चालू राहिल्यास संगणकीय, टीव्हीवाले, भंगारवाले, क्लासवाले, पेपरवाले, पापडकर, लोणचे, केटरर, वेशभूषे वगैरे आडनावे रूढ व्हायला काही हरकत नसावी. समाजात आडनावामुळे जो विशिष्ट कुटुंबगट ओळखला जातो, आडनावामुळे त्या कुटुंबातील व्यक्तीच्या अनुवांशिक स्वभाववैशिष्ट्याचा आणि गुणावगुणांचा ओळख पडते. विवाह जुळवताना या माहितीचा फार उपयोग होतो. आडनावाचा वारसा कुटुंबाला आणि पर्यायाने व्यक्तीला आडनाव असते. ही प्रथा जवळजवळ सर्वच देशात पाळली जाते. मराठी समाजात अपवाद नाही. अनुवंशिकता साधर्म्य दर्शवण्यासाठी कुटुंबाच्या आडनावाची प्रथा मुळात रूढ झाली असावी. परंतु कालांतराने या प्रथेचा गैरवापर होऊन विचित्र, विक्षिप्त, लाजिरवाणी, भयानक, हास्यास्पद आडनावे निर्माण झाली आणि ती पिढ्यानपिढ्या चालू राहिले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो. आता आपण हा पहिला भाग इथं संपवणार आहे. पुन्हा भेटू पुढच्या भागामध्ये आणि खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करून आपला सहभाग नोंदवा.